भोर तालुक्याच्या पूर्व भागातील गावांमध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून कुलदीपतात्या कोंडे युवा मंच आणि विकास बापू चव्हाण मित्रपरिवार यांच्या वतीने महिलांच्या उपयोगी योजनेच्या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नवीन मतदान नोंदणी आणि दुरुस्ती, आधार कार्ड दुरुस्ती तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे फॉर्म भरून देणे, महिला बचत गट आणि सामान्य महिला यांना शासनाकडून येणाऱ्या नवीन योजनेची माहिती देणे, संजय गांधी निराधार आणि विधवा योजना याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. आतापर्यंत पूर्व भागातील सावरदरे, पांडे, राजापूर, भोंगवली, न्हावी तीनशे पंधरा, न्हावी तीनशे बावीस, टापरेवाडी, गुणंद, हिंगेवाठार या गावांमध्ये या कॅम्पचे आयोजन करण्यात आले आणि या सर्व गावातील तेराशे अडुसष्ट महिलांनी विविध योजनेचा लाभ घेतला असून महिलांच्या तक्रारीचे निरसन करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य शलाकाताई कोंडे यांनी यावेळी सांगितले.
दहा दिवस झाले आम्ही या ठिकाणी पूर्व भागामध्ये एक नारी शक्ती संकल्पना त्या ठिकाणी राबवलेली होती आणि ही संकल्पना राबवत असताना त्या ठिकाणी मला महिलांच्या बऱ्याच त्या ठिकाणी रेशनिंग कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, आधार कार्ड असेल, तर या बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी जाणवल्या आणि ह्या अडचणी सोडवत असताना त्या ठिकाणी महिला महिलांचा प्रतिसाद जास्त प्रमाणामध्ये येत होता, पण ह्या अडचणी सोडवल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्या महिलांना त्या ठिकाणी नाहक त्रास होत होता आणि तो त्रास कमी झाला पाहिजे एवढीच या ठिकाणी माझी भूमिका होती. आणि या ही संकल्पना राबवत असताना या ठिकाणी या ठिकाणी या कॅम्पचे आयोजन करण्यात.
शलाकाताई कोंडे, विकास बापू चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प आज बोंगोलीमध्ये आलाय. आम्ही पाठीमागच्या मिटिंग गेले होतो तेव्हा शलाकाताईला सांगितलं की बाबा, आमच्या महिलांचे ना भरपूर भरपूर फॉर्म ही झाल्यात नाही का, बाद झाल्यात, तर त्यांच्यासाठी इथं बोंगोलीमध्ये अ, उपलब्ध करून द्या फॉर्म भरण्यासाठी. मग त्यांनी त्याच्यावर घेतली जरा शिखी नाही का, की त्यामुळं हा कॅम्प आलेला आहे. शला.